नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत झटपट तयार होणारी आणि प्रोटीन्सने भरपूर अशी सोयाबीनची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे व एकदम झटपट तयार होणारी आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी एका पातेल्यामध्ये दोन कप पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झालं की इथे मी एक कप सोयाबीन यामध्ये घातलेलं आहे. एक ते दोन मिनटं आपण हे पाण्यामध्ये मीडियम फ्लेमवर उकळवून घेणार आहोत व यानंतर गॅसची फ्लेम बंद करून दहा मिनटं आपण हे झाकण ठेवून गरम पाण्यामध्ये असेच भिजत घालणार आहोत. दहा मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर आपण यातलं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. इथे मी एक चाळण ठेवलेली आहे व यामध्ये आपण हे सर्व Soya chunks घालणार आहोत. थोडंसं थंड झालं की मग आपण हाताने प्रेस करून यातलं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हाताने प्रेस करून आपण यातलं पाणी बाजूला काढून घेणार आहोत. सोया चंक्समधलं पाणी आपण पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये Soya chunks तीन ते चार मिनिटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत, जेणेकरून यातला कच्चापण पूर्णपणे निघून जातो. तेलामध्ये आपल्याला एक तीन ते चार मिनिटं हे व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे आहेत. यामुळे या भाजीची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. इथे मी एका बाउलमध्ये हे Soya chunks काढून घेतलेत व यामध्ये मी एक कप फेटून घेतलेलं दही घेतलेलं आहे. एक चमचा इथे मी लाल मिरची पावडर घेतले, एक चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे व चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे. इथे मी पंधरा ते वीस पाकळ्या लसूण ठेचून यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे हाताने सर्व मसाले या सोया चंक्सला व्यवस्थित लावून घेणार आहोत. इथे मी एक कप दही व्यवस्थित फेटून घेतलेलं होतं व या दह्यामध्ये आपण हे सर्व मसाले मिक्स करून सोया चंक्सला व्यवस्थित लावून घेणार आहोत व यानंतर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं हे असंच मॅरिनेट करून बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण हे दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. इथे मी एक एका पॅनमध्ये एक चमचाभर तेल घातलं व यामध्ये तीन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदे आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचेत व थंड करून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
कांदा गुलाबी झाला की आपण तो थंड होऊ देऊयात व यानंतर याची पेस्ट तयार करून घेऊयात. आता इथे मी एका कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये पहिल्यांदा खड्या मसाल्याची फोडणी देणार आहोत. दहा ते बारा इथे मी मिरी, लवंग आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे. सर्व मसाले एक मिनिटभर आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतले की मग आपण यामध्ये कांद्याची आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती घालणार आहोत. कांद्याची पेस्टसुद्धा आपण दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. आता आपण कांद्याची पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेतली की मग आपण यामध्ये सोयाबीन घालणार आहोत. दह्यामध्ये सर्व मसाले लावून आपण जे सोयाबीन बाजूला ठेवून दिलं होतं ते आता इथे आपण घातलेलं आहे व मीडियम फ्लेमवर कंटिन्युअसली हलवून घेत आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला छानपैकी तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कंटिन्युअसली हलवून घेत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याला हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एक तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर कंटिन्युअसली हलवून घेत आपण या मसाल्याला छानपैकी परतवून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालणार आहोत व एक कप पाणी घालणार आहोत. याची कन्सिस्टन्सी तुम्हाला ज्या प्रमाणात हवी आहे तेवढं पाणी तुम्ही या भाजीमध्ये घालू शकता. इथे मी अर्धा ते एक कप पाणी घातले व एक चमचा कसुरी मेथी हाताने चुरून यामध्ये घालत आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व झाकण ठेवून लो फ्लेमवर एक तीन ते चार मिनटं हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत व आपली सोयाबीनची रस्सा भाजी एकदम रेडी होईल. चवीला ही अतिशय अप्रतिम लागते. एकदा अशा प्रकारे सोयाबीनची रस्सा भाजी नक्की ट्राय करून पहा. भातासोबत, भाकरीसोबत तसेच चपातीसोबत तुम्ही ही ट्राय करू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागते. तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर आपण ही शिजवून घेऊयात व आपली सोयाबीनची चटपटीत अशी रस्सा भाजी एकदम रेडी होईल. व अशाच प्रकारच्या भरपूर व्हेज रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही शाकाहारी भाज्या तसेच Veg recipes या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.